आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. पाईपलाईन फुटल्यानं दुकानांमध्ये पाणी शिरून व्यापाऱ्यांचं नुकसान. चाळीसगाव शहरातील स्टेशन रोडवर असलेल्या रामराव फकीरराव मार्केट येथील मेन पाईप दिनांक 29 मार्च रोजी रात्री फुटल्यामुळं तेथील ढेप किराणा, होलसेल गोळ्या बिस्किट आणि जनरल स्टोअर्स या दुकानामध्ये हे वाया जाणारं पाणी शिरल्यानं सदर व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. ढेपीचे पोते ओलं झाले तर गोळ्या, बिस्किट, चॉकलेट पाण्यावर तरंगू लागलेत. चाळीसगाव नगरपालिका अग्निशामक दलास सदर घटनेबाबत मदतीसाठी फोन केला असता अग्निशामक अधिकारी अक्षय घुगे यांनी फायर कंट्रोल रूमला फोन येताच अग्निशामक केंद्रातील फायरमन यांनी त्या ठिकाणी जाऊन दुकानामध्ये व रोडवर शिरलेलं पाणी यशस्वीरित्या उपसून काढले. व्यापाऱ्यांचे आर्थिक होणारं नुकसान टाळलंय. या मदत पथकात ड्रायव्हर ईश्वर पाटील, बापू चौधरी, सुनील पाटील, फायरमन चंद्रकांत राजपूत, संदेश पाटील, राहुल राठोड, सागर देशमुख, नितीन खैरे यांचा समावेश होता. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.